संतांच्या छंदाला आपण लागलो, नादाला लागलो, त्याच्यामुळे देवानं आपल्यावरती कृपा करावी महाराज. हा, कृपा करावी, त्याशिवाय होत नाही. म्हणून महाराज म्हणतात म्हणशी काही मागा आणि हेची देगा पांडुरंगा.
पांडुरंगा.
देवा दुसरं काही देऊ नको. हा, सदैव नेहमी करता संत समागम घडू दे. संत समागमी धरावी आवडी आणि करावी तातडी परमार्थ.
करावे परमार्थ.
एक लक्षात घ्या, देव स्वतःहून येत नाही, संत त्याला बोलवतात. हा, एकच टाळी झाली,
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटे.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंट.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटे.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंट.
माझ ज्ञान राज गोपाळाची राया वाटे.
माझा ज्ञानराजा गोपाळाची राय वाटे.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
ओ नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
म्हणून कीर्तन इफेक्टिव्ह व्हावं, not affective. परिणामकारक कीर्तन व्हावं. प्रत्यक्ष भगवान परमात्मा नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये नाचतात, लक्षात घ्या. हा, अतिशय गोड अशा प्रकारचं कीर्तन, गायन वादन कोमल स्वरात असावं. गुर्र मागं लागले आणि कुत्री पळवायला लागली आणि मला आवडतच नाही. कोमल स्वरामध्ये गावं, कोमल स्वरामध्ये. स्वयंपाक करताना सुद्धा आदळ आपट करून येऊ. एक बाई भांडी घासताना भांडीचा आदळ आली. मी त्या बाईला म्हणलं भांडी का आदळती? आदळू नको तर काय करू म्हणली, सगळ्या भांड्यावर ह्याचंच नाव आहे. मी म्हणलं नवऱ्याला आदळ की भांडी का आदळती? हा, लई चित्र बाया. बारामतीला एक म्हातारी कीर्तनातच मध्ये उठली, महाराज ओ महाराज. म्हणलं का एवढं वय झालं तर गुडघं हलतेत, गुडघं चांगलं होतं तेव्हा काय करीत होतो? हाय का काय विचाराचा प्रश्न आहे वय. मला ती म्हातारी म्हणते गुडघं चांगलं होतं काय करतं? मी बी म्हणलं जिंग जिंग जिंगाट जिंग जिंग जिंगाट जिंग. थेटके माझ्या गुडघ्यावरनं तुला काय पेटवायचं आहे वय?
हा नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी.
वैष्णवाची जोडे नाम संकीर्तन वैष्णवाची जोडे.
पापे आनंद कोटी गेली त्याची, पापे आनंद कोटी
गेली त्याचे.
हरे मुखे
हरे मोके माना, हरे मोके माना, हरे मोके माना.
पापे आनंद कोटी गेली त्याचे, पापे आनंद कोटी गेली त्याचे. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
मी नवलं कीर्तन म्हणलं 8:30ला पकवाज वाजला, मुलं टाळ घेऊन उभा राहिले, वेळेला कीर्तन सुरू झालं. ह्याला म्हणायचं गावाला सप्त्याची गरज आहे, नाहीतर रा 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 पकवाजानं जांभळ्या देत याच येणं करायला करायचं. गायनाचे उड्या पुलिया चंदन मनाशी आनंदी आवडी. हा कीर्तन आनंदानं करावं, भजन आनंदानं करावं. आता पंचपदी चालती गाय गावाला नमुनाच येतं. पकवाजानं आधी देवळात येऊन झोपायचं, येणं करायनं उशिरा यायचं, आणि ह्या दोघा चौघांनी तंबाखू मळत वाट्यावर बसायचं. तंबाखू खाऊन थुकून झाली मग म्हणायचं गंपा उठके, ए दिली पकवाजावर बस. पुन्हा टाळ आलं का पुरे घरला जावा बरं तुम्ही म्हणलं. मला सांगा, आपल्या मुलाच्या मुलीच्या लग्नात आपल्याला किती उत्साह असतो हो? इतका उत्साह कुठं बघितला नाही, है की नाही? लग्न होतं नवरा बायकोचं ना आवाज बसतो येणी वयाचा. विठ्ठल. नामाचं संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे आनंद कोडी.
पापे अनंत कोटी गेले त्यांची.
मी सांगतो पहिला बी ना आताचा बी पिंपळवाडीचा सरपंच चांगला असला पाहिजे, त्याशिवाय सप्ताच होत नाही. हा कळला का? सप्ताह कोणावर अवलंबून आहे? गावचा जो डोळा असतो त्याच्यावर आहे. हे करा पोरांनो, आम्ही काय येऊ न येऊ पण तुम्ही करा, तेव्हा एवढा समाज जमतोय. थोडी नाही बाबर महाराज. मला कळलं व्यासपीठ तुमच्याकडचं आहे. टाळी वाजवा तानाजी महाराज.
हा व्यासपीठ एवढे दिवस सांभाळणं अवघड आहे महाराज. जरा थोडं बोललं तर मला राग येतोय. हा लक्षात आलं का? 2 वर्ष झालं मला शुगर झाली व मी डॉक्टरकडे गेलो, त्यानं मला उलता पालता केलं, मला तपासलं. डॉक्टर मला गोड काय खाऊ नका, लाडू खाऊ नका, जिलेबी खाऊ नका, बासुंदी खाऊ नका, पेढं बर्फी खाऊ नका, बालुशाही खाऊ नका, मोतीचूर लाडू खाऊ नका, म्हैसूर पाक खाऊ नका. ते डॉक्टर म्हणला पेढं खाऊ नका, भात खाऊ नका, ज्वारीची भाकर खाऊ नका, बाजरीची भाकर खाऊ नका, आंब खाऊ नका, केळं खाऊ नका, द्राक्षे खाऊ नका, अंजीर खाऊ नका, सफरचंद खाऊ नका. मी त्या डॉक्टरला म्हणलं पिंडी पिंडी घास गवत खाऊ का म्हणलं.